आमदार बबनदादा शिंदे आपल्या मुलाच्या प्रचारासाठी रात्रंदिवस एक करून पंढरपूर तालुक्यातील 42 गावात फिरत आहेत. मात्र मतदारसंघात चर्चा ही उमेदवाराच्या कर्तृत्वावर होत आहे. निवडणूक झाली की पुन्हा 5 वर्ष गावात न फिरणारे नेते आता वाड्या वस्त्यावर जाताना दिसत आहेत. माढ्याचे अपक्ष उमेदवार रणजित शिंदे हे पंढरपूर तालुक्यातील 42 गावामध्ये जास्त सक्रिय दिसत नाहीत. त्यांचे वडील आमदार बबनदादा शिंदे यांनीच 42 गावाची धुरा ही आपल्या हाती ठेवली आहे. मात्र ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अभिजित पाटील विरुद्ध अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांच्यात होत असली तरी आमदार बबनदादा शिंदे यांनी ही निवडणूक बबनदादा शिंदे विरुद्ध अभिजित पाटील असेच रंगवल्याचे चित्र हे दिसून येत आहे. 2 दिवसावर विधानसभा निवडणुकीचे मतदान होणार आहे. मतदार हे मतदानाला जाण्यापूर्वी उमेदवाराचे कर्तृत्व पाहत आहेत. गावोगावी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अभिजित पाटील यांचे आणि अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांच्या कर्तृत्वाची चर्चा ही मोठ्या प्रमाणावर वाड्या वस्त्यावर सुरू आहे. मतदार कोणत्या मुद्द्यावर चर्चा करत आहेत त्यावर आपण एक नजर टाकूया. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी 2 वर्ष बंद असणारा विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा त्यांनी सुरू करून दाखवला आहे. तर रणजित शिंदे यांनी ते दूध संघाचे चेअरमन झाल्यानंतर जिल्ह्यात सुरू असणारे शीतगृह म्हणजेच डॉग हे बंद करून टाकले आहेत. याचीच चर्चा ही मोठ्या प्रमाणावर होत आहे. जिल्हा दूध संघाचे शीतगृह केगाव सोडलं तर सर्व जिल्ह्यातील शीतगृह ही बंद केली आहेत. रणजित शिंदे यांना जिल्हा दूध संघ हा चालवता आला नाही, ते मतदारसंघाचा विकास कसा करणार असा प्रश्न हा मतदारांना पडलेला दिसतोय. विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा अभिजित पाटील यांनी ताब्यात घेतल्यानंतर स्वतःच्या आणि संचालक मंडळाच्या नावावर कर्ज काढून पूर्वीच्या संचालक मंडळाने शेतकऱ्याची न दिलेली ऊसाची बिलं ही अभिजित पाटील यांनी देऊन टाकली आहेत. तर रणजित शिंदे यांनी शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढले आहेत. त्या संदर्भात शेतकऱ्यांनी रणजित शिंदे यांच्यावर गुन्हे देखील दाखल केले आहेत. यासोबतच अभिजित पाटील यांना कोणताही राजकीय वारसा नाही. ते कारखान्याचे टोळी मुकदम, ते कारखान्याचे चेअरमन असा त्यांचा प्रवास झालेला पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला रणजित शिंदे यांना वडिलाचा वारसा हा लाभलेला दिसतोय. अभिजित पाटील हे शेतकरी पुत्र आहेत तर रणजित शिंदे हे आमदार पुत्र आहेत, अशी चर्चा ही मोठ्या प्रमाणावर मतदारसंघात सुरू आहे. अभिजित पाटील यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा ताब्यात घेतल्यानंतर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात ऊस दराची स्पर्धा ही त्यांनी लावली आहे. शेतकऱ्यांना सर्वोच्च दर देण्याचं काम त्यांनी 3 हंगामात केलं आहे.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कोट्यावधी रुपयाचं कर्ज असून देखील शेतकऱ्यांना त्यांना घामाचं दाम देण्याचं काम हे अभिजित पाटील यांनी केलं आहे. अभिजित पाटील यांच्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास 1400 कोटी रुपयापेक्षाचे जास्तचे रक्कम ही कारखानदारांना शेतकऱ्यांना द्यावी लागली आहे. त्यामुळेच अभिजित पाटील यांच्या विरोधात पंढरपूरचे प्रशांत परिचारक, कल्याणराव काळे, माढ्याचे शिवाजी सावंत यांनी विरोध करत रणजित शिंदे यांना प्रचारात ते त्यांचं काम करत आहेत असं बोललं जात आहे. दुसऱ्या बाजूला रणजित शिंदे यांनी शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढले आहेत. शेतकऱ्याचं सिबिल हे त्यांनी खराब केलं आहे. ज्यावेळेस शरद पवार यांची सर्वांनी साथ सोडली त्याचवेळी अभिजित पाटील यांनी शरद पवार यांचे खंदे समर्थक म्हणून ते उभे राहिले आहेत. शरद पवार यांच्याशी ते एकनिष्ठ राहिले. मात्र 40 वर्षे शरद पवार यांची मदत घेऊन कारखाने सुरू केले, आमदारकी मिळवली आणि शरद पवारांना ज्यावेळी गरज होती त्यावेळी शिंदे कुटुंबाने त्यांच्याशी गद्दारी केली असं म्हटलं जात आहे. अभिजित पाटील यांनी त्यांचे खाजगी कारखाने असताना सहकार वाचवण्यासाठी, टिकवण्यासाठी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवली आणि बंद अवस्थेत असताना विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा त्यांनी पुन्हा एकदा सुरू करून दाखवला. सहकार वाचवण्यासाठी अभिजित पाटील यांनी प्रयत्न केले. तर दुसऱ्या बाजूला विठ्ठलराव शिंदे हा सहकारी साखर कारखाना हा मल्टीस्टेट केला. त्यासोबतच इतर खाजगी कारखाने त्यांच्या परिवाराने सुरू केले आहेत. या सर्व मुद्द्यावर गावगाड्यातील मतदार हे चर्चा करताना दिसत आहेत. उमेदवाराचं कर्तृत्वावर चर्चा ही होताना दिसत आहे. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.